नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण आता जाणून घ्यायचं आहे टोमॅटोचा बाजारभाव. म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये टोमॅटोला काय दर राहतील आणि आवक काय राहणार आहे आणि परत जे बाजारभाव आहे अजून किती दिवस टिकणार आहे, या सर्व विषयावरती आपण आता प्रकाश पाडणार आहे. म्हणजे यावरती पूर्ण डिटेलमध्ये माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आता मागील पंधरा वीस दिवसापासून टोमॅटोला चांगला दर भेटत आहे. जे जवळजवळ त्या महिन्यात दीड महिना होत आलं, टोमॅटोला चांगली मागणी वाढलेली आहे. आणि मागील एक चार ते पाच दिवसामध्ये थोड्या प्रमाणात जे काही बाजारभाव आहे ते कमी झालेला आहे. म्हणजे जवळजवळ दहा टक्क्यांनी बाजारभाव कमी झालेला आहे. टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना भीती आहे की बाबा परत एकदा टोमॅटोचा दर आहे ते कमी होणार का, अशी आशंका त्यांनी सांगितली म्हणजे वर्तवली जात आहे. परंतु यावरती आपण आता माहिती पूर्णपणे देणार आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या जो बाजारभाव आहे टोमॅटोचा ते वाढण्याचे कारण आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, नेमकं काय परिस्थिती होती आणि कशामुळे टोमॅटोची मागणी वाढली आणि आता पुढे काय राहणार आहे. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे टोमॅटो लागवड केलेली होती त्यांचं जे काही टोमॅटो आहे ते सध्या आता काढणी चालू आहे, हार्वेस्टिंग चालू आहे. आणि हे जो हार्वेस्टिंग आहे म्हणजे आता बघा, जून महिन्यामध्ये शक्यतो जास्तीत जास्त शेतकरी टोमॅटो लागवड करत नाहीये आणि त्यामुळे काय होतो, त्यामुळे सध्या ते बाजारभाव सध्या टिकून आहे. ठीक आहे. आणि असंच जो बाजारभाव आहे ऑगस्टच्या शेवटपर्यंत बाजार राहण्याची शक्यता आहे. मिनिमम बाजारभाव जो आहे, मिनिमम बाजारभाव पंधरा ते वीस रुपये शेवटच्या आठवड्यापर्यंत भेटणार आहे या आपल्या ऑगस्ट महिन्यामध्ये. समजा इथून पुढे जसे ऑगस्ट महिन्यामध्ये इथून आठ तारखेनंतर कदाचित पावसाने जोर पकडला तर बाजारभावामध्ये चांगली सुधारणा होऊ शकतो आणि सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा बा टोमॅटोला चांगला दर राहण्याची शक्यता दिसून येत आहे. तर ऑगस्ट महिन्याच्या महिन्यामध्ये जास्तीत जास्त पावसाने जास्त पाऊस पडला तर शक्यता आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा टोमॅटोचा दर आहे ते कायम राहतील. आणि विशेष म्हणजे बघा, अजूनही शेतकरी टोमॅटोची लागणी म्हणावी तशी झाली नाही. काही भागामध्ये भरपूर टोमॅटोची लागवड झालेली आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये जवळजवळ टोमॅटोची लागवड चालू आहे. ते भरपूर टाईम आहे त्याला मार्केटमध्ये येण्याचं. परंतु जी काही जुलै महिन्याच्या सेक दुसऱ्या आठवड्यामध्ये जी काही लागवड झालेली होती ती भरपूर प्रमाणात आहे. तो टोमॅटो जे आहे तो ऑगस्टच्या महिन्याच्या अखेरपर्यंत मार्केटमध्ये येईल. अखेर म्हणजे शेवटच्या आठवड्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये येईल. त्या पिरियडमध्ये समजा पावसाने जोर पकडला तर तोही महाग विकला जाण्याची शक्यता दिसून येत आहे. ही परिस्थिती या दोन महिन्यामध्ये जी काही टोमॅटो दर आहे ते बाजार मिनिमम बाजारभाव, कमीत कमी बाजारभाव शेतकऱ्यांना भेटण्याची शक्यता या दोन महिन्यामध्ये दिसून येत आहे. म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा चांगला बाजारभाव राहण्याची भरपूर भरपूर आशंका आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहेत ते पण नक्की सांगा. आणि अजून तुम्हाला काही प्रश्न असतील टोमॅटोच्या बाजारभावाबद्दल तुम्ही नक्की सांगा. तर शक्यतो टोमॅटोचा बाजारभाव दिवसेंदिवस चेंज होत असतो आणि मागणी आणि पुरवठा यावरती बाजारभाव अवलंबून असतो. परंतु या वर्षी जो काही हवामान खात्याचा जो अंदाज आहे प्रत्येक टायमाला फसतोय. म्हणजे सुरुवातीच्या पिरियडला जसं शेतकऱ्यांना भूल केलं, म्हणजे जून महिन्यामध्ये भरपूर पाऊस पडणार आहे असे सांगून शेतकऱ्यांना वेगळ्या दिशेने घेऊन गेलं, ड्रायव्हर शेतकरी ड्रायव्हर झाले. त्यामुळे शेतकरी काय केलं की भरपूर पाऊस आहे तर टोमॅटो पीक येणार नाही, मग त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी टोमॅटोचं पीक जे काय आहे लागवड आहे ती कमी केली. त्यामुळे या महिन्यामध्ये चांगली मागणी टोमॅटोला दिसून येत आहे. परंतु अजून हीच स्थिती समोर येत आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये आठ तारीख दहा तारीख म्हणता म्हणता आता दहा म्हणजे दहा तारीख म्हणत आहे. आतापर्यंत मागील दोन महिने झाले पाऊस जास्त प्रमाणात महाराष्ट्रात कुठेही पडला नाहीये. काही भागात पडलेला आहे, परंतु जेवढं म्हणावं तेवढं पाऊस म्हणजे पिकाला नुकसान होण्यासारखं पाऊस आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये पडला नाहीये. त्यामुळे आता जो काही अनुकूल वातावरण आहे टोमॅटोच्या वाढीसाठी हा जो प्रमाण आहे ते वाढलेला आहे. म्हणजे जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये चांगलाच लागवड झालेली असून आता इथून पुढे समजा पावसाने जोर पकडला तर कदाचित येणाऱ्या काळामध्ये निश्चितच जे काही बाजारभाव आहे ते वाढू शकतो. कारण की जास्त पाऊस पडला तर पिकं नाश होण्याची शक्यता असतो आणि त्यामुळे मागणीही वाढू शकतो आणि टोमॅटोला दर चांगला भेटू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.